रत्नागिरीची वेदा देशातील सर्वात लहान जलतरणपटू, पोरीने घराचं नाव देशात उंचावलं. साधारणपणे 2 वर्षाचं बाळ नीट चालत देखील नाही, पण रत्नागिरीतील एक वर्ष 9 महिने वय असलेल्या चिमुकलीच्या पोहण्याची इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. वेदा सरफरे असं तिचं नाव आहे. बाळाचे पाय पाण्यात दिसतात, पण या चिमुरडीचे पाय 9व्या महिन्यातच पाण्यात दिसले, तेही पोहताना. 9 महिन्यांची असल्यापासून रत्नागिरीच्या शासकीय जलतरण तलावात पोहायला सुरुवात करणाऱ्या वेदा परेश सरफरे हिचा प्रवास अवघ्या 1 वर्ष 9 महिन्यांचे असताना इंडियन बुक ऑफ रेकॉर्डपर्यंत पोहोचला आहे. 100 मीटरचे अंतर 10 मिनिटे आणि 8 सेकंदात पूर्ण करत वेदा हिंदुस्थानमधली सर्वात लहान जलतरणपटू बनलेली आहे. 9 महिन्यांची ही चिमुरडी खरं तर तिचं ते रडण्याचं वय, पण ती त्या वयात रडणं विसरून पोहणं शिकत होती. वेदाचा मोठा भाऊ शासकीय जलतरण तलावात रोज सराव करतो. तो राज्यस्तरीय स्पर्धेतही सहभागी झालेला आहे. रुद्राला घेऊन त्याची आई पायल सरफरे शासकीय जलतरण तलावावर येत होती. त्यावेळी तिच्या कमरेवर बसून वेदा हे जलतरण तलावातील पोहणं पाहायची. एक दिवस प्रशिक्षक महेश मिलके यांनी वेदाला पाण्यात सोडलं, तेव्हा ती रडली नाही, तर पाण्यावर हातपाय मारून तिने पाण्याशी दोस्तीच केली. हळूहळू ती पोहायला लागली. जलतरण तलावाच्या कठड्यावरून पाण्यात डोकावताना तिचा आत्मविश्वास दिसून येतो.
नमस्कार, मी सौ गौरी महेश मिलके, रत्नागिरीतील महेश मिलके स्विमिंग ग्रुपचे संचालिका. गेले 40 वर्षापासून आम्ही रत्नागिरीत स्विमिंगचं प्रशिक्षण सासऱ्यांपासून आमच्या सुरू केलेलं आहे आणि आता आमच्याकडे वेदा अगदी 1 वर्ष 9 महिन्याची आहे आणि ती 9व्या महिन्यापासून आमच्याकडे स्विमिंगला येत आहे. बघा, म्हणजे आम्हाला एक मी आव्हान करते आपल्या सर्वांना की नुसता अभ्यास अभ्यास याच्यातून काही गोष्टी घडत नसतात, तर तुम्ही खेळालाही तेवढंच महत्त्व दिले पाहिजे. अवघ्या 9 वर्षाच्या वेदाने आमच्या रत्नागिरीतून असं करून दाखवलेलं आहे की तुम्ही स्विमिंग करा. जलतरणामुळे अनेक आजार बरे होतात आणि जलतरणासारखा व्यायाम नाही आहे आणि मुलांना खेळू दे, बागडू दे, मजा करू देत आणि स्विमिंगचा आनंद घेऊ देत.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.